सर्व अंगणवाडी सेविका ताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो प्रोत्साहन भत्त्याच्या संदर्भातला आहे. तर पहा, आज आहे 30 दिनांक आहे आज 30 आणि उद्याचा दिवस तुमच्याकडे आणखीन आहे, जेणेकरून तुम्ही पोषण ट्रॅकरमध्ये तुमच्या काही गोष्टी नोंदवायच्या राहिल्या असतील तर त्या नोंदवून तुम्ही प्रोत्साहन भत्त्यास पात्र ठरू शकता. तर आपण सर्व निकष चेक करूया, जेणेकरून ते निकष तुम्ही पूर्ण केले आहेत का नाही याची खात्री तुम्ही माझ्यासोबत व्हिडिओमध्ये करा, म्हणजे तुम्ही नक्कीच प्रोत्साहन भत्त्यासाठी पात्र ठरू शकता. तर सुरुवातीला आपण नंबरने जाऊया. तर सुरुवातीला अधिकमध्ये जाऊन तुम्ही कार्यक्रमामध्ये जावा. कार्यक्रमामध्ये तुम्ही इथं VHND आणि CBA हे दोन्ही मुद्दे तुम्हाला चेक करायचे आहेत. तर VHNDमध्ये गेल्यानंतर जर तुम्ही VHNDचा कार्यक्रम याच्यामध्ये भरला असेल तर इथं अशा प्रकारे तुमची डेट आणि तुम्ही ज्या काही गोष्टी यामध्ये भरल्या आहेत त्या दिसत आहेत का ते चेक करा. हा मुद्दा झाल्यानंतर लगेच तुम्ही CBA कार्यक्रमा भरलेत का पोषण ट्रॅकरमध्ये ते चेक करा. याच्यामध्ये तुमचे दोन्ही कार्यक्रम भरणं आवश्यक आहे. तर तुम्ही याच्यामध्ये दोन्ही कार्यक्रम भरले आहेत का, अशा प्रकारे तुमचे दोन कार्यक्रम दिसत आहेत का याची खात्री करा. हे दोन मुद्दे झाले. चला आपण तिसरा मुद्दा पाहूया. होम स्क्रीनवरती यायचं आहे. होम स्क्रीनवरती आल्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे तो आहे साठा नोंदणी करा. याच्यामध्ये तुम्हाला गरम ताजा आहाराचाही स्टॉक नोंदवायचा आहे आणि THRचा देखील स्टॉक नोंदवायचा आहे. तर या दोन्ही स्टॉक तुम्ही नोंदवले आहेत का याची खात्री करून घ्या. इथं तुम्हाला THRची पाकिट संख्या आणि डेट इथं जाऊन भरायची आहे. हा झाला THRचा साठा. त्यानंतर तुम्हाला SCMचा साठा नोंदवायचा आहे. SCMचा साठा जर महिन्याच्या सुरुवातीचा जो स्टॉक असेल एकूण स्टॉक तो तुम्हाला इथं नोंदवून डेट इथं एक दिनांकला हा स्टॉक नोंदवायचा आहे. आणि जर तुमच्याकडे नंतर स्टॉक आला असेल तरी देखील तुम्ही त्याच्यामध्ये तो स्टॉक ॲड करू शकता. परंतु आता मात्र तुम्ही THRचा जो स्टॉक आहे तो आणि SCMचा जो स्टॉक आहे हे दोन्ही स्टॉक तुम्ही तुमच्या पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवले आहेत का याची खात्री करून घ्या. आता आपले तीन मुद्दे कंप्लीट झाले. त्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे तो आहे THRची हजेरी. THRची हजेरी आपल्याला 90% भरायची आहे, परंतु तुम्ही तुमची सर्व 100% हजेरी चेक करा, भरली आहे का. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गरोदर सर्व स्तनदा आणि मुले यांची 100% THRची हजेरी भरली आहे का ते चेक करून घ्या. आणि जर THRची हजेरी भरली नसेल तर THRची हजेरी भरून घ्या. आणि जर तुम्हाला THRची हजेरी भरताना चेहरा जुळत नसेल तरी देखील आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, जेणेकरून तुम्ही तुमचा THRची हजेरी त्या लाभार्थ्याची भरू शकाल. तो व्हिडिओ पाहून तुम्ही THRची हजेरी देखील 100% भरून घ्या.
त्यानंतरचे पुढचे जे मुद्दे आहेत हे झाले आपले 4 मुद्दे. त्यानंतर जे आहे तो आहे हजेरीचा भाग, म्हणजे जो तुमचा काही पट असेल त्याच्यातील 80% जी मुलं आहेत ती अनौपचारिकला 16 दिवस उपस्थित पाहिजे आणि 21 दिवस पूरक आहाराला उपस्थित पाहिजे. तर हे दोन मुद्दे तुमच्या रेग्युलर दररोजची जी तुम्ही हाजरी भरता त्याच्यावरती अवलंबून आहे, त्यामुळे हे तुमचं काम कंटिन्यू होत आलेलं आहे. तर हे मुद्दे, दोन मुद्दे तुम्ही दररोज कंप्लीट करतच आहात याचा अर्थ. तर ते 4 आणि हे 2 6 मुद्दे झाले. त्यानंतर आहे कुपोषणाशी संदर्भातले मुद्दे. तर चला आपण ते मुद्दे पाहून घेऊया. तर याच्यामध्ये तुमच्याकडे जी साऊ माऊ मुलं आहेत त्यांची टक्केवारी बीटच्या टक्केवारी सरासरीपेक्षा कमी असायला पाहिजे. तर याच्यामध्ये तुम्ही फक्त तुमची मुलं किती आहेत कुपोषणामध्ये ते चेक करू शकता. त्यानंतर पुढचा जो मुद्दा आहे तो आहे जी बालकं तुमची खुजी आहेत, म्हणजे उंची कमी आहे, अशा बालकांचं प्रमाण किती आहे ते तुम्ही एका महिन्यामध्ये चेक करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे पहा, ही जी तुमची सर्व बालके आहेत त्यांचं एका वेळेस तुम्ही श्रेणी चेक करा. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्याकडे किती बुटकी बालकं आहेत हे चेक करा. प्रत्येक बालकाची श्रेणी काढून चेक करा. त्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल की तुमच्याकडे किती बुटकी मुलं आहेत आणि त्या बुटक्या मुलांचं ची उंची घेताना तुम्ही पुढच्या वेळेस देखील अधिक लक्ष देऊन घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ते बालकाच्या उंची अचूक आहे का, त्याची म्हणजे खरंच तो मुलगा कमी उंचीचा आहे का. त्यानंतर पुढचा जो निकष आहे तो आहे ओव्हरवेट आणि ओबेस. तर पहा, तुमच्या पोषण ट्रॅकरमध्ये ज्या मुलाच्या बाजूने जांभळ्या कलरचा, निळ्या कलरचा जो गोल येतो, काही मुलांच्या बाजूने हिरवा येतो, त्याची श्रेणी नॉर्मल आहे, त्यांच्या बाजूने हिरवा येतो. कुपोषित असेल सॅम बालकाच्या बाजूने लाल येतो, मॅमच्या बाजूने पिवळा येतो. आणि ज्यांचं जास्त वजन आहे म्हणजेच ओव्हरवेट आणि ओबेस बालकांच्या समोर जांभळ्या कलरचा तो गोल येतो. अशी बालके तुमच्या पोषण ट्रॅकरमध्ये किती आहेत ते चेक करा आणि त्या बालकांचं ओव्हर वेट किती बालकं आहेत हे पाहून देखील तुम्ही, आणि प्रत्यक्ष तर आपल्याला ओव्हरवेट जी बालकं आहेत त्यांची सरासरी प्रकल्पाच्या सरासरीशी सरासरी बघणार आहे. त्यामुळे वॉल प्रकल्पामधून जास्त बालकं म्हणजे तुमच्याकडे जर एखादं दुसरं असं बालक असेल तरी तुम्ही प्रोत्साहन भत्त्याला निश्चितच पात्र ठरणार आहात, कारण की तुमची सरासरी बीटशी नाही किंवा तुमच्या अंगणवाडीतील बालकाशी नाही तर प्रकल्पामध्ये एकूण किती बालकं आहेत त्याच्याशी सरासरी घेतली जाणार आहे. तर हे कुपोषणाच्या संदर्भातले देखील तिन्ही निकष तुम्ही तुमच्या पोषण ट्रॅकरमध्ये चेक करून घ्यायचे आहेत.
आणि शेवटचा जो एक मुद्दा आहे तो आहे तुमच्या अंगणवाडी केंद्रामध्ये म्हणजे पोषण ट्रॅकरमध्ये जी सॅम आणि मॅम बालकं आहेत त्याची जी प्रमाण आहे ते पुढच्या महिन्यामध्ये कमी होणं, म्हणजे दरमहा कमी होणं. तर हा देखील जर तुमच्याकडे सॅम मॅम असतील तर त्यांची संख्या कमी होणं दर महिन्याला गरजेचं आहे. तर हा मुद्दा जरा पूर्ण होणं थोडंसं अवघड आहे, परंतु बाकीचे इतर मुद्दे आहेत ते तुम्ही निश्चित पूर्ण करू शकता. आणि आता मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या पोषण ट्रॅकरमधले सर्व मुद्दे चेक करा आणि खात्री करा की तुम्ही प्रोत्साहन भत्त्याला पात्र ठरणार. ह्या गोष्टी चेक केल्या तर तुम्ही प्रोत्साहन भत्त्याला पात्र ठरू शकता. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.